नाशिकच्या मालेगावमध्ये काही भागात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली. पाणी टंचाईमुळे भरदुपारी गावाजवळ असणाऱ्या विहिरीत पाणी आणायला गेलेल्या मायलेकींचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. नीताबाई जाधव आणि त्यांची मुलगी इच्छामणी असं मृत्यू झालेल्या मायलेकींचं नाव आहे. विहिरीतून पाणी उडत असताना मुलगी पाय घसरून विहिरीत पडली. तिला वाचवण्यासाठी आईनेही उडी मारली, मात्र पोहता येत नसल्यानं त्यांचा बुडून मृत्यू झालाय. या घटनेची नोंद पोलिसात झाली आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. याबाबत मिळालेली माहिती अशी की नाशिकच्या मालेगाव तालुक्यातल्या झोडगे इथं पाणी भरायला आणि कपडे धुण्यासाठी मायलेकी गेल्या होत्या. त्यावेळी विहिरीतील पाणी काढत असताना मुलगी विहिरीत पडली. तिला वाचवण्यासाठी आईने उडी मारली, पण दोघीही बुडून मृत्युमुखी पडल्याचं सांगितलं जात आहे. शेळ्या मेंढ्या चारणारे घरी परतत असताना त्यांच्या लक्षात ही बाब आली. स्थानिकांनी त्यांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. यावेळी नातेवाईकांचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणार होता. नीताबाई जाधव आणि त्यांची मुलगी इच्छामणी या ज्या विहिरीत पाणी आणायला गेल्या होत्या त्या विहिरीला बांधलेला कठडा नव्हता. विहिरीच्या काठावर असलेल्या दगडावरून पाय घसरून मुलगी पाण्यात पडली असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दरम्यान पोलिसात या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास पोलीस करतात. मालेगावच्या ग्रामीण भागात भीषण पाणी टंचाई भेडसावते. पाण्यासाठी नागरिकांना वनवन भटकावं लागतंय. दूर अंतराची पायपीट करून एक हंडा पाणी आणण्याची वेळ आली आहे. त्यातच घडलेल्या या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जाते. मायलेकींचा मृतदेह बाहेर काढल्यानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.